ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूटधाम ऑफिशियल.
वा वा वा, जोरदार टाळी वाजवा. गोड प्रमाण महाराजांनी दिले. विसरली तया थोर झाली हानी आणि पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या. देवाला बाजूला करून आपण आपल्या जीवनाचा प्रवास नाही करू शकत सज्जन हो. काही माणसं म्हणतील महाराज आमच्याकडे ऐश्वर्य आहे, संपत्ती आहे, मोठेपण आहे, कीर्ती प्रतिष्ठा, मान सन्मान सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. पण जरी तुमच्याकडे सगळं असेल आणि भगवान परमात्मा आणि त्याची भक्ती जर तुमच्या जीवनात नसेल ना तर त्याला किंमत नाही सज्जन हो. जगात तुम्ही किंमत मिळवाल पण देवाच्या नजरेत झिरो किंमत आहे तुम्हाला. आपल्याला एक उदाहरण माहिती आहे. ज्या वेळेला माझे भगवान परमात्मा दुर्योधनाकडे गेले हस्तिनापुराला, भगवान परमात्म्याने दुर्योधनाच्या समोर प्रस्ताव ठेवला, दुर्योधना पांडवांचं राज्य पांडवाला देऊन टाक. तो म्हणला नाही देऊ शकत. ठीक आहे, नसेल सगळं द्यायचं तर कमीत कमी अर्ध तरी दे. तो म्हणला अर्ध बी नाही भेटू शकत. इतक्या शेवटच्या टोकापर्यंत दुर्योधन गेला. देवा म्हणे सुईच्या टोकावर बसेल इतकं सुद्धा राज्य आम्ही पांडवांना देऊ शकत नाही. इतका उद्धटपणा सज्जन हो, इतका उर्मटपणाने तो बोलू लागला. देवाला जणू त्याच्या नजरेत झिरो किंमत आहे. त्याला हे ऐश्वर्याच्या एकदा का भरपूर ऐश्वर्य अवकातीपेक्षा जास्त, ग्रामीण भाषेत बोलायचं म्हणजे अवकातीपेक्षा जास्त जर माल माणसाकडे आला ना, माणूस सामान्य माणसाला मोजणार नाही याच्यात नवल नाही, तो देवाला सुद्धा मोजत नाही तो काहीच.
देवाला सुद्धा तो व्हॅल्यूच देना सज्जन हो दुर्योधन. दुर्योधनानं उलट देवाला बांधण्याचा प्रयत्न केला आणि देवाला दोटूक सांगितलं, म्हणे देवा हा आमच्या भावकीच्या मधला मॅटर आहे, या भावकीच्या मॅटरमध्ये तुम्ही डोकं न घातलेलं बरं. तुम्ही माझ्या घरचे आज पाहुणे आहेत म्हणून ऐका देवा, पाहुणे असल्यामुळं तुम्ही मी तुम्हाला आणखी फार काही जास्त बोलू शकत नाही, पण पाहुण्यानं पाहुण्यासारखं राहिलं पाहिजे. तुम्ही माझ्याकडचे विशेष पाहुणे आहेत म्हणून देवा ऐका, तुमच्यासाठी जेवायला बनवलंय आणि हा जेवण करून जा तुम्ही. वजनात सांगतोय. भगवान परमात्म्याने त्या दुर्योधनाला सांगितलं, दुर्योधना तू म्हणतोय छप्पन्न भोग बनवले जेवणासाठी, पण छप्पन्न भोग नाही, कितीही भोग बनवलेस ना तरी भोजन कुठं केल्या जातं ऐक, भोजन त्याच ठिकाणी होत असतं. भोजन करण्यासाठी दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट खाणाराच्या पोटामध्ये भूक पाहिजे आणि दुसरी गोष्ट खाऊ घालणाराच्या अंतकरणामध्ये प्रेम पाहिजे. खाणाराच्या पोटात भूक नसेल आणि खाऊ घालणाराच्या अंतकरणात जर प्रेम नसेल तर माझ्या भगवान परमात्मा सज्जन हो भोजन नाही करू शकत. सामान्य माणूस नाही जेवत तिथं, तर देव कसा जेवणार आहे? लात मारली त्या ऐश्वर्याला, मोठेपणाला. आणि सज्जन हो भगवान परमात्म्याने इशारा केला उद्धवाकडे, चलो विदुरा घर जावे बाबाजी, चलो विदुरा घर जावे, चलो विदुरा घर जावे बाबाजी, चलो विदुरा घर जावे,
चलो विदुरा घर जावे चलो विदुरा
शबरी के बेर सुदाम जी के चावल, रुचि रुचि भोग लगावे, चलो विदुरा घर जावे. भगवान परमात्म्याने उद्धवाला इशारा केला, उद्धव रथ काढा आपला, चला निघायचंय आपल्याला. उद्धवानं देवाला विचारलं, देवा जायचंय पण कुठे जायचंय? म्हणले विदुराच्या झोपडीवर जायचंय. अहो देवा, पण झोपडीवर जायचं म्हणता तुम्ही, आपली लेवल काय, आपलं स्टेटस काय, आणि आपण कुठं गेलं पाहिजे, कुठं बसलं पाहिजे? देवा खुशाल झोपडीवर जायचं म्हणता. अहो इथे एवढे मोठमोठे बंगले राजवाडे सोडून आता तिकडे झोपडीवर जायचं का देवा? भगवान म्हणतात काय कामाचे मोठमोठे बंगले, बडे बडे मंदिर कोना काम के, भाव अगर नहीं पावे वो चलो विदुरा घर जावे. घर बंगले मोठमोठे असतात, चार चार आठ आठ माळ्याचे मजली बंगले असतात काही लोकांचे. पण सज्जन हो, नुसते बंगले मोठे असून उपयोगाचे नाही. बंगल्यात राहणारी माणसं कधी उष्ट्या हाताने कावळा आणत नाही. चुकून कधी कोण्या पाहुण्या रावळ्याला, कोण्या साधू संताला चहा प्यायला बोलवत नाही. काय कामाचे नुसते मोठमोठे बंगले. घर मोठं असावं असं काही नाही सज्जन, छोटं असू द्या, घर छोटं असू द्या, पण घरात राहणाऱ्या माणसाचं मन मोठं असणं गरजेचं आहे. भगवान परमात्म्याने त्या सगळ्या ऐश्वर्याला लाथ मारली आणि सरळ देवानं रथ झोपडीच्या समोर नेऊन उभा केला.
नेतो तिकडे जातो हरी, नेतो तिकडे जातो हरी, नेतो तिकडे जातो हरी, नेतो तिकडे जातो हरी. प्रेम सुख दोरी, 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 प्रेम सुख दोरी. नेतो तिकडे जातो हरी, तिकडे जातो हरी, नेतो तिकडे जातो हरी.
वा वा वा. प्रेमसूत्र दोरी आणि नेतो तिकडे जातो हरी. त्या प्रेमाच्या दोरीमध्ये विदुर काकानं भगवंताला बांधलं. सज्जन हो, विदुर काकाच्या झोपडीवर देवानं रथ नेऊन उभा केलाय. दारात झोपडीचा दरवाजा आतून बंद केलेला आहे. दोघं नवरा बायको आतमध्ये बसलेले आहेत आणि दोघांचं गोड भजन चालू आहे. जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय
राधा माधव जय कुंज बिहारी
राधा माधव जय कुंज बिहारी राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी
राधा माधव जय कुंज बिहारी राधा माधव कुंज बिहारी।
यशोदानंदन भज जन रंजन यशोदानंदन भज जन रंजन
यशोदानंदन
यमुना तीर वनचारी जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा
कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी।